हॅलो मित्रांनो, तर माझ्या हर्षदा ब्लॉग्स यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग रात्रीपासून चालू करत आहे आणि मी आली आहे यवतमाळला, कारण की स्वरूचा आज बड्डे आहे आणि आज 12 वाजले आहे. हे बघा, ही माझी फ्रेंड आहे स्वाती आणि आम्ही 12 वाजता केक आणला आहे स्वरूसाठी. तर आता आम्ही वर चाललो. मामी मामा झोपले की नाही माहीत नाही, पण आता आम्ही जाऊन बघतो थोड्या वेळाने. अजून 12 वाजायचे 10 मिनटं बाकी आहे, म्हणून आता आम्ही इथेच थांबतो आणि मग जाऊन बघतो. तर आता आम्ही जातो आणि बघतो. बघा पूर्ण अंधार झाला आहे. अंधार म्हणजे इथं तर उजेडच राहते, पण इकडे बघा, इकडे बघा. आ मीच आहे.
हा,
<laughs> स्वरा झोपली तर काय नाही होत.
झोपली स्वरा.
बघा मामी इथं हेच करत आहे आणि स्वरू झोपून पण गेली. केक
कोणता कशा आहे ना निवडत.
आम्हाला इथं वाटलं की
स्वरू, स्वरा उठ.
स्वरू,
केक आणला म्हणा.
स्वरू केक आणला.
केक आणला.
केक आणला म्हणतेला सरू.
स्वरू उठ, उठ ग, उठ ना स्वरू.
आतापर्यंत जागी.
हे बघ केक आणला, केक. हे बघ, हे बघ मी आली. केक आणला, केक.
दाखवून
हे बघ, हे ते देव कॅन्डल देव.
केक.
हे बघ स्वरू, हे बघ, हे बघ.
हे केक. कोण आलं आपल्या घरी? काय नाही.
हे मी आहे, केक आणला.
लहानवाला आणू का हो? आणू?
नाही, कोणता चालते ना?
याच्यावर बसवतो.
चालते ना, याच्यावरच बसून ना.
खाली का वरतं?
इथंच खालीच बसून ना, सगळ्या आता खालीच बसून होता. ए चपटे उठ, उठ चपटे, उठ चपटे, उठ लवकर, उठ लवकर स्वरा. बड्डे तुझा.
हे बघ ना, तुझ्यासाठी केक आणला डबा.
आता चिडचिड करते. आ नाही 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 ग, नाही ग, झोप ग, झोप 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 झोप, झोपून जा.
केक आणला बघ.
पिंक कलरचा केक आहे, पिंक कलरचा केक, पिंक कलरचा केक आहे, पिंक कलरचा केक आहे. हे घे, हे घे स्वरू. पिंक कलरचा केक आहे स्वरूसाठी. बघ स्वरू.
ते नेहमी सुट्टी आमच्या बाबतीत. केक दाखव.
कुठूनच बसते, झोपत नाही मग.
केक आवडते Swara? Happy birthday Swaru.
Happy birthday पिल्लू, happy birthday.
Happy birthday Swaru. मग आता 12 वाजले आणि स्वरूला सगळेच जण विश करत आहे. है ना स्वरू? स्वरू इकडे बघ, इकडे बघ, हे बघ कॅमेरा. हे बघा स्वरूच्या बर्थडेचा केक. छान छान. तिला हेच वाटते. ए स्वरू, स्वरू थांब, थांब तू, थांब.
कुठे गेली तुमची बाबा?
थांब तू.
स्वरूचे पप्पा.
दोन पुरा तर केकच पकड. थांब ग बाई.
असं आहे ना.
स्वरू इकडे बघ, हास हास ना चपटे. हे बघा, हे बघा स्वरू आमची कशी बसून आहे देवासारखी. आहे ना स्वरू? देवासारखी बसून आहे. पहा ना कशी बघते.
धिन्न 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 धिन्न.
आणि हा माझ्या पिल्लूचा केक छान छान. आणि हे कॅन्डल 3 नंबरची है ना?
जरा हे असं असं करतो.
हे घे बलून, घे बलून. ते बलूनच टाका ना केकवर.
असं कर, वर कर.
घ्या लावा. कुठे आहे डबी? नाही आणली सुरेश पप्पा?
म्हणजे काय?
लावायची तुम्ही?
लहान लहान.
हे इथं इथं लावतो ना, इथं असं लावतो ना, है ना?
हो हो हो. फुक मार सुरू.
फुक फुक.
फुक ना.
फुक ना.
हॅपी बर्थडे.
फुक बेटा फुक. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swara, happy birthday to you.
आता तुम्ही धरा ना, दोघं धरा.
नाही कापते ते. जरा थांब ग. कापते ते. हा, काप.
छान छान पिंक कलर.
काप रे बेटा असा. हा.
छान बाबाजी.
दीदीला दे. हा, दीदीला दे. दीदीला दे केक. मम्मीला दे.
मम्मीला दे, मम्मीला, मम्मीला.
तर दात तिकडे पाहिजे.
इकडे बघ सरू.
पप्पाला दे. थांब ना तिच्या.
हा हा, तिचा बर्थडे ना आपल्या चालून तिला काय करायचं?
पप्पाला दे.
पप्पाला दे.
मला दे, दे.
हा हा, दे, हा दे पप्पाला. झोपेत नाही बिचारी.
बाबा.
आता स्वाती दीदीला आणि मला दे. कसं वाटतंय?
खूपच छान.
स्वाती दीदीला दे. स्वाती दीदीला दे हा हा.
त्याच्यात व्हिडिओ मध्ये दिसा ना. हा.
अरे, ताईला चार ना, ताईला चार ना, ताईला चार. हा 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 हा, good girl, good girl, good girl. आता नानू ताईला चार.
गाणू ताईला चार ना.
हा, घे, चार. मला चार, मला चार पहिले. हा, पडला तिचा खाली. पडू दे, पडू दे, पडू दे, पडू दे. गोळ्या चढला तुला राजा हळू. अशी कशी करू? Happy birthday, happy birthday Swaru, happy birthday, happy birthday. Thank you. झोपू द्या. तिचं बाबा त्याच्याकडे हे पायाखालची द्या. चला घ्या. हा, ते आम्ही खातो याच्यातला.
छान छान बर्थडे केला स्वरूचा. हे बघ स्वरू, हे बघ, हे बघ, इकडे बघ. ते आता झोपीला आलं ना. माझी गदडी. हे बघ, हे बघ स्वरूचा बर्थडे. हे बघ किती छान बर्थडे झाला स्वरूचा. मस्त पिंक पिंक केक आहे ना स्वरू? आता उद्या आम्ही जाईल सकाळी चॉकलेट वाटणार आहे ना स्वरू?
बोलतच नाही मटमट.
नाही, आता ते झोपी सध्या. झोप लागत आहे का?
आपण गोष्टी केल्या ना ते बोलत.
हा, घे, खा.
ते खाते राहिलेला साठी बोट.
आईचा होय केक, आईचा पीस आहे.
तुम्हीच खाऊन ठेवले दोघीच.
नाही, आई जरासच खाते. अरे
मस्त.
तर स्वरूचा आत्ता रात्री बड्डे आम्ही सेलिब्रेट केला आणि झाला पण. आता उद्या आम्ही तिच्या क्लास म्हणतो स्कूलमध्ये जाणार आहे आणि नाही का चॉकलेट वगैरे वाटणार आहे, पेन्सिल इरेजर वगैरे वाटणार आहे आणि ते पण सकाळी होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आणखी सकाळी काय होते ते पण बघा आणि नंतर मम्मी पण येणार आहे आणि स्वराचा संध्याकाळी आम्ही बर्थडे कसं सेलिब्रेट करतो ते पण बघा. हे बघा, हे आहे माझी आजी, माझ्या मम्मीची मम्मी.
केक खाऊन घ्या.
आणि आई वर नाही आली होती ना, झोपून होती म्हणून. तर आता हिच्यासाठी आम्ही केक आणला खाली. बघा कशी बघत आहे. खा ना.
आला.
हो, आला व्हिडिओ.
तुम्ही नाही खाल्ला?
खाल्लो आम्ही.
एवढा नाही खात ना.
आम्ही खातो, जेवढा खायचा तेवढा खाय.
आता बोंबलतच राहायची.
हाय कर अशी. कसं लागत आहे? चांगला?
हो, अशी करू का?
हो, अशी कर.
निघला?
हो, निघला.
पाहू दे.
आता स्वाती तिच्या घरी चालली बघा.
कुत्रे हाय बाय.
आणि इथं कुत्रे आहेत ते भीत आहे. जा ना घरी, जाय ना लवकर, काहीच नाही करत, जाय
असं ए नको कुत्रे आहे राम. तर बापा पाहते आपण कुत्रे पाहते थांबू
उद्या जो. मला भीती लागते पण तरी स्वातीला सोडवायला चालली मी इतक्या रात्री 12 वाजता. बघा
दद्दू म्हणा जा मग आता घरी जा. उदाहरण बिचारे.
बघा,
बाय बाय.
उद्या जो. हे बघा कुत्रे.
हो राहिलं होतं.
स्वाती आला बाई कुत्रा.
बा काढ.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता सकाळ झाली आहे आणि आता नाही का 8 वाजायला 20 मिनिटच बाकी आहे बघा, 20 मिनिटच बाकी आहे. आणि आता मी तयारी करते कारण की मामाला, मला आणि स्वराला जायचं आहे स्वरूच्या स्कूलमध्ये चॉकलेट वगैरे वाटायला. स्वरूसोबत आता ते लहान आहे ना, तर तिला तेवढं वाटतं वगैरे नाही आहेत म्हणून. तर आता मी पटकन तयारी करते आणि वर जाते. मामाची आणि स्वरूची तयारी झाली का बघायला. तर चला तयारी करूया. जीन्स तर हा घालणार आहे आणि टॉप मी विचार केला हा घालते, कारण की स्वरूला पिंक कलर खूप आवडते ना म्हणून. बघा, आणि याच्यावर नाही का क्यूट पांडा पण आहे, पांडा नाही टेडी बिअर. बघा स्वरू खुश होऊन जाणार. तर मित्रांनो माझी तयारी झाली आणि मी छान पिंक टॉपसुद्धा घातला. तर आता मामाची आणि स्वरूची तयारी झाली का माहीत नाही, तर आता मी वर जाऊन बघते त्यांची तयारी झाली का. तर चला. स्वरा,
आता मी येतच होती तर तयारी झाली का नाही तर.
ए वाव, छान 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 ड्रेस घातला. अरे बांधकाम करताय, उघड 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 उघड, बर्थडे आहा, उघड ना, उघड लवकर लवकर उघड. छान छान बर्थडे, हे आमची बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल है ना स्वरू? सांग माझं नाव स्वरू आहे म्हणा.
झाली का तयारी?
लवकर एक पप्पी दे मला, लवकर एक पप्पी दे. बघा स्वरू किती लाजत आहे. स्वरू बघा किती पांढरं पीठ आहे आणि मी बघा कलर मॅच होते आमचा, होते का, होते का कलर मॅच, होते का, होते का? स्वरू? पप्पी दे लवकर, छान पप्पी दे, पप्पी दे लवकर, मी दीदी आहे ना तुझी. पप्पी दे, पप्पी दे लवकर दे पप्पी. आ छान छान, इकडची दे, इकडची दे, तू दे, तू दे, तू दे.
आ छान छान. Thank you म्हणशील काय म्हणशील? ये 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 ना, ये ना. ए, कशी हसून राहिली. ये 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 ये, चल चल खाली चल. ये ना स्वरू.
ये ये पटपट ये पटपट. ये ये ये. हो आली ना. ये स्वरू, ये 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 तू पटकन ये, पट ये ये. चल, आईच्या पायाला, आईच्या पायाला. काय रे? ते कोणाला फोन नाही बोलून नाही राहिली. बोललीच नाही, माझ्यासोबत नाही बोलली. कोण आले ना आईच्या गीता कोणाला पायाला आईच्या? स्वरू, आईच्या पायाला. ये इकडं, बाहेर ये. ये इकडं.
स्वरू इकडे बघ. हे बाप्पा,
मी का मी जाईन आता उद्याच्या दिवस.
आता आम्ही चाललो स्वरूच्या स्कूलमध्ये. स्वरू खोकला झाला. चल चल स्वरू, तुम्ही धरा स्वरू, चल. हे हसून राहिली, कशी हसून राहिली. हो वाटतो. हो मन स्वरू, हो मन.
आज किसका बर्थडे है? स्वरा का. किसका? Swara. Swara. So let's celebrate. Happy birthday to you. Happy birthday dear Swara. Happy birthday to you. May God bless to you. May God bless to you. May God bless dear Swara.
Happy birthday to you.
Happy long life
to you. Happy long life to you. Happy long life to you. Happy birthday to you.
बस.
Wish you many happy returns of the day.
त्यानंतर चॉकलेट वाटून झाल्यावर मी सगळ्या स्टुडंटला इरेजर आणि पेन्सिल पण वाटली स्वरूच्या वाढदिवसानिमित्त.
Bye Swaru, bye bye कर, बाय कर, बाय. मग त्यानंतर चॉकलेट आणि इरेझर आणि पेन्सिल वाटून मामा आणि मी घरी जात होतो. तर स्वरू इतक्या जबरदस्त जोराने रडायला लागली की काय सांगू. आता आम्ही चाललो घरी. आम्ही स्वरूच्या स्कूलमधून आलो, पेन्सिल आणि इरेझर आणि चॉकलेट वाटले. आता आम्ही चाललो घरी. तर आता घरी गेल्यावर मम्मी पण येणार आहे आणि मामी करणार आहे बर्थडेची तयारी. तर आता आपण बघू मामी काय काय तयारी करते वगैरे वगैरे सगळं. तर मित्रांनो, मामा आणि मी आता घरी आलो स्वरूला शाळेत सोडून. आणि आता थोड्या वेळाने म्हणजे आता 10:30 वाजता स्वरूला आणायला जावं लागेल. आणि मला खूप भूक लागली आहे. आणि मम्मी म्हणे, आणि मम्मी नाही सॉरी आई म्हणत होती की मम्मी आल्यावर स्वयंपाक बनव म्हणून. तर मी आणली आता मॅगी. तर मी मॅगीच बनवते आता माझ्यासाठी आणि स्वातीसाठी आणि मम्मी नाही आईसाठी जराशी. आणि बघा पापडीचं पॅकेट, मला खूप जास्त आवडते पापडी. तर आता पटकन मॅगी बनवते आणि मॅगी खाऊन जाते स्वरूला आणायला. बघा इथे बनवतच आहे आपली मॅगी. स्वाती
जाय अशी नको करू ना रानवात सारखं.
हाच व्हिडिओ टाकतो आता मी. बोल काहीतरी सांग, काहीतरी सांग.
झाले का?
काय झाले का? मॅगी बनत आहे.
मॅगी झाली का बनवून? लवकर बनवून.
मायाबद्दल काहीतरी बोल, मायाबद्दल काहीतरी बोल,
जास्त नको देऊ. अगं राणा, चॉकलेट वाटून आली का?
माझ्याबद्दल काहीतरी बोल.
कधी लग्न करणार आहे तू?
5 वर्षानं.
हो का?
तर नाही का आता आमची मॅगी खाऊन झाली आणि आता स्वरूला आणायची वेळ झाली आणि मी कपडे पण चेंज करून घेतले. हे स्वाती. <laughs> आणि आता आम्ही चाललो स्वरूला आणायला. चला जी, चला जाऊ स्वरूला आणायला. मॅडम स्वरा,
रडत आहे, सू केली ना.
अरे हेच आहे का? चल बेटा स्वरू,
काय झालं तुला? रडत आहे तू सकाळ.
रडू नाही ना ग.
कशी आहे गोदडी? सरूला बरं नाही स्वरूला झोप येत आहे. है ना स्वरू? है ना? हे बघा, स्वरा आता खाली आली आहे. मी तुम्हाला बरोबर दिसत नाही आहे. हे बघा, हे बघा, इकडे बघ. ए, चपटे. स्वाती उठून पळत आहे. बॉल दाखव सगळ्यांना. माझा बॉल आहे म्हणा. माझ्या स्वरूचा बॉल पिंक. स्वरूला पिंक कलर इतका आवडते ना की हद्द नाही. नाही आहे ते, हद्द नाही त्याची. माझ्या चपटूला पिंक कलर खूप आवडते. हे बघ, काय हॅपी बर्थडे करताय. स्वरू, हॅपी बर्थडे. स्वरू, हॅपी बर्थडे. हो, तुला म्हणलं. चपटू.
चपटू चपटू
चपटू चपटू चपटू
चपटू. जाईल ना मामीसोबत आपण जाऊ ना? हो, जाऊन असं चक्कर मारता मारता.
जाऊ मग.
चपटू खाली बसू. हा, बसली.
चपटू चपटू चपटी चपटी स्वरा चपटी स्वरा चपटी स्वरा चपटू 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 स्वरू चपटू स्वरा.
लवकर 7 वाजता सुरू करू म्हणलं.
हा,
आता बंद कर.
आता बंद करू. हा, केला बंद. तू कॉल.
उघड.
दिसली माझी स्वरू.
आता बंद कर. बंद कर ना.
पप्पी दे पहिले एक.
बंद.
पहिले एक पप्पी दे.
मोबाईल.
बाबू म्हण, बाबू.
बाबू.
पिल्लू.
पिलू.
नानू ताई, नानू ताई म्हण.
नानू ताई.
हा, bye bye.
Bye bye.
<laughs> Bye bye guys.
Bye bye guys.
Bye bye friends.
Bye bye friends.
Bye bye मित्रांनो.
Bye bye मित्रांनो.
तर मित्रांनो, हा आहे स्वरूच्या बड्डेच्या व्लॉगचा पार्ट 1 आणि पार्ट 2 पण लवकरच येणार आहे. तर हा पार्ट 1वाला व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आपल्या हर्षदा व्लॉग्स चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. Bye bye.